खोक्याच्या घरावर वन विभागानं बुलडोझर फिरवला. खोक्यावर कारवाई करा, आमच्यावर अन्याय नको, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा, खोक्याच्या कुटुंबियांनी ही मागणी केलेली आहे. satish bhosale उर्फ खोक्याच्या राहत्या घरावर वन विभागानं कारवाई केली. या कारवाईनंतर परिसरामध्ये आग लावण्याचा सुद्धा प्रयत्न करण्यात आला. आता मात्र त्याचे कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. त्यामुळे खोक्यावर कारवाई करा, आमच्यावर अन्याय नको, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी खोक्याच्या कुटुंबियांनी केलेली आहे.
कारवाई चालली होती, म्हणजे कायद्याप्रमाणे जी चौकशी चालली होती ती आम्हाला मान्य होती. तर मग त्यांनी हे रात्री जो खळबळा केला आहे का घरदार जाळून टाकले आणि छोट्या मुली आहेत 7-8 वर्षाच्या, 5-6 वर्षाच्या, 10 वर्षाच्या आतल्या मुली, आणि त्या मुलीवरती शेरडा गुरं सांभाळण्यासाठी शेरडा गाई ते राऊस हाऊस मग ते आपल्या बदका कोंबड्या शेरडा तिथं आहेत. बाकीचं वनीकरण लोकांनी ते तोडून नेलं, तोडलं, ते मान्य होतं, ते कायदा आहे. पण मला काय म्हणायचं, ते कायद्यात बसतंय का नाही, ते कायदा तो कायदा ठरवून. तर मला काय म्हणायचं, ह्यो जो अन्याय केला महिलावरती, लहान मुलीवरती, तो ह्यो अन्यायचा न्याय हे शेवगावच्या पोलीस स्टेशन PA साहेबांनी आणि माझे Beed चे SP साहेबांनी आणि Devendra Fadnavis नी ह्याची दखल घेऊन ह्या महिलांना न्याय मिळायला पाहिजे सर.
Zee 24 Taas.